बघू शकता मित्रांनो, आपण भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणी आलेलो आहे. एकच नंबर अशा जोड्या आणलेले आहे. दीपक भाऊ दावणी आहे, त्यांना किमती विचारू आपण. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
क्वालिटी जोड्या आज
हो, हे दोन दोन दात आहे, चार चार दात.
दोन दोन दात आणि चार चार दात आहे का?
हो.
काय किंमत आहे या जोडीची?
तिचे सांगतो एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. दाताला सहा सहा चार चार आहे का?
चार चार.
दाताला चार चार दात आहे मित्रांनो. वासरं पा,
पाडेल नाही, चौ चार चारच आहे दोघं बी.
चार चारच आहे दोघी पण. माप एकदम एकच नंबर मोठं माप आहे. हा एक शिक्का आहे.
हा, हे दोन दोन.
यांचं दोन दोन दात आहे.
हा, एक चाळीस सांगतो.
आणि यांची किंमत काय? एक लाख चाळीस हजार.
हा,
व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो.
हो, होईल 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 होईल. हे दोन बैल आहे अजून.
बघू शकता, हे दोन बैल आहे अजून. हा, यांची काय?
त्यांची सगळ्या कामाची गॅरंटी.
हा गरीब सव्वा लाख रुपये किंमत आहे.
गरीब. हा, सव्वा लाख रुपये सांगतो.
हा बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशा जोड्या आणलेल्या आहे. किती आहे अजून
ते सहा आहे आपले, बाकी ते लाडू आम्हाला त्यांचे तिकडे आहे.
लाडू मामाचे? म्हणजे एकच नंबर जोड्या आहे आज. गिराईक कसं आहे आज?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे का? बघू शकता मित्रांनो,
कुठे पुढे वडा.
जोडी एकच नंबर आहे. क्वालिटी पहा जोड्यांची. दीपक भाऊला कॉल करा मित्रांनो आणि जोड्या खरेदी करा. अशा प्रकारच्या जोड्या दीपक भाऊच्या दावणीला भेटून जातील तुम्हाला. दीपक भाऊ मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याऐंशी अडतीस तेरा.
हा दीपक आगोने.
दीपक आगोन.